साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त आज नाशिक येथे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास मंत्री छगन भुजबळ यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी नाशिक महानगरपालिकेतील कर्मचारी, अधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जपा काँग्रेस पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि समस्त समाजातर्फे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अध्यक्ष संतोष अहिरे, उपाध्यक्ष सचिन नेटारे, माजी अध्यक्ष नयन शेजवळ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीसचे पदाधिकारी तसेच नाशिक महानगरपालिकेतील अधिकारी आणि सर्व पक्षातील पदाधिकारी तसेच समाजातील बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Amar Solanke, B B S news, Nashik. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त आज नाशिक येथे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास मंत्री छगन भुजबळ यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी नाशिक महानगरपालिकेतील कर्मचारी, अधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जपा काँग्रेस पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि समस्त समाजातर्फे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अध्यक्ष संतोष अहिरे, उपाध्यक्ष सचिन नेटारे, माजी अध्यक्ष नयन शेजवळ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीसचे पदाधिकारी तसेच नाशिक महानगरपालिकेतील अधिकारी आणि सर्व पक्षातील पदाधिकारी तसेच समाजातील बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Amar Solanke, B B S news, Nashik.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा एकशे पाचवा जयंती उत्सव जो आहे आपण साजरा करीत आहोत. सगळ्यांना कल्पना आहे की अण्णाभाऊ साठे हे अतिशय गरीब वस्ती गर गरीब घरात जन्माला आले. अतिशय कमी अतिशय अतिशय कमी शिक्षण त्यांना मिळालं. पायी चालत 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 ते मुंबईपर्यंत पोहोचले. मुंबईमधील अतिशय झोपडपट्टीवजा घरामध्ये ते राहिले. गोरगरिबांचं दुःख त्याने पाहिलं. गिरणी कामगारांची चळवळ असेल, इतर कामगारांच्या चळवळ असेल, त्याच्यात भाग घेतला. लाल बावट्याच्या कामामध्ये ती जी चळवळ होती त्याच्यात भाग घेतला. अनेक ठिकाणी ज्या आणि त्याच्यानंतर कमी शिक्षण असूनसुद्धा गरिबांचं दुःख प्रत्यक्ष पाहिल्यानंतर त्यांनी गिरणीमध्ये सुद्धा काम केलं, पण सगळ्यांचं हे दुःख पाहिल्यानंतर त्यांनी लिहायचं ठरवलं. आणि मग जवळजवळ मला वाटतं पस्तीस एक कादंबऱ्या, कित्येक अनेक पोवाडे वगैरे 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 त्यांनी रचले. आता जे तुम्ही सांगितलं फकीरा, त्याच्यावर तर फार प्रसिद्ध सिनेमा, मराठी सिनेमा आला होता आणि तो खूपच गाजला. आणि त्याच्यानंतर मग अनेक पुस्तकं त्यांनी लिहिली. रशियापर्यंत जे आहे त्यांच्या साहित्याचा गवगवा झाला आणि अनेक भाषांमध्ये त्यांच्या ह्या साहित्याचं भाषांतर झालं. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळींना चळवळीमध्ये त्यांनी अतिशय महत्त्वाचा सहभाग घेतला. माझी मैना गावाला राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, हा जो पोवाडा जो आहे तो महाराष्ट्रापासून मुंबई वेगळ्या करण्याचा जो प्रयत्न झाला त्यावर आधारित तो पोवाडा त्यांनी रचलेला होता. आणि महत्त्वाच्या भूमिकेमध्ये अण्णा भाऊ जे आहेत त्यावेळेला आपल्याला दिसलेले आहेत. श्रमिकांसाठी सगळं त्यांनी केलं.
की आज उत्सव जोरात चालू आहे, जयंती साजरी करताय.
मुळामध्ये अण्णाभाऊ साठे एकशे पाचवी जयंती आज साजरी होत आहे. खरं तर अण्णाभाऊंनी जे कामं केलेले आहे दीन दुबळ्यांसाठी, सर्वसामान्यांसाठी त्यांनी रक्ताचं पाणी केलेलं आहे. अनेक कादंबऱ्या आणि पुस्तकं त्यांनी लिहिलेलं आहे. या ठिकाणावर अण्णाभाऊ साठेंची आज जयंती साजरी होत असताना थोडं दुःखही वाटतं की या ठिकाणी महानगरपालिकेनं पुतळा आज अनावरण करायला पाहिजे होतं, परंतु आजपर्यंत महानगरपालिकेनं पुतळा तयार आहे परंतु चौथरा होत नाही, त्यामुळे ते अनावरण झालं नाही. ही अतिशय खेदजनक आणि दुःखा दुःखदायी घटना आहे. खरं तर माननीय आयुक्त खत्री साहेब ताई या अतिशय कार्यक्षम आहे, परंतु त्यांच्या काळामध्ये अशा पद्धतीनं जर का महापुरुषांची हेटाळणी होत असेल तर ते संयुक्तिक नाही. मी त्याचा निषेध करतो. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो.